shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण 26 फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त 26 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपासून 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळीसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. पण महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व महिलांनी महाशिवरात्रीचे आवर्जून हे 30 नियम जे आहेत ते पाळायचे. जर कळत नकळत आपल्याकडनं काही चुका घडल्या किंवा काही नियम हे मोडले गेले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तर ते कोणते नियम आहेत त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. तर चला जाणून घेऊया की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणत्या 30 नियमांचे पालन हे करायचे. तर सर्वात पहिला नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेवांचं तसेच माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायचं. आंघोळ करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करावे.
तसेच आवर्जून तुम्हाला थोडंसं गंगाजलसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना सुद्धा आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रत करण्याचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. घरातील मंदिर स्वच्छ करण्यापूर्वी स्वच्छ कपडे घालावे. तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे किंवा भगव्या रंगाचे कपडे हे परिधान करू शकतात. त्यानंतर आपल्याला नित्य देवपूजाही करून घ्यायची आहे. बरीच लोक या दिवशी निर्जला व्रत देखील करतात. ज्या भक्तांना निर्जला व्रत करणं शक्य नसेल त्यांनी फलाहार केला तरीही चालतो. फक्त जे तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवणार असेल त्यामध्ये चुकूनही तुम्हाला समुद्री मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. तुम्ही सैंधव मीठ हे वापरू शकता. बरीच लोक या दिवशी घरामध्येच मातीचं शिवलिंग बनवून त्याची पूजाही करतात. त्या शिवलिंगावर जलाभिषेक तसेच भस्म, त्याचबरोबर बेलपत्र, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल हे अर्पण केलं जातं. तर काही लोक या दिवशी आवर्जून महादेवांच्या मंदिरामध्ये जातात आणि तिथे जाऊन पूजा करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक किंवा तुम्ही दुधाने अभिषेक करू शकतात, पंचामृताने अभिषेक करू शकतात. तसेच महादेवांना बेलपत्र, भांग, धोत्रा अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यासोबतच संपूर्ण शिवपरिवाराचा म्हणजेच भगवान गणेश, भगवान कार्तिकेय, भगवान शिव, माता पार्वती आणि देवी अशोक सुंदरी तसेच नंदी महाराज यांची पूजा करून त्यांना वस्त्र अर्पण केल्याने आपल्याला विशेष फल हे प्राप्त होत असतं. तर सर्वप्रथम महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला नंदी महाराजांचे दर्शन घ्यायचे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षने शिवास दिले होते. त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन मग माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला आहे. नंतर द्वारातील वीरभद्रेचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने आपल्याला शिवपिंडीला स्पर्श करायचा आणि टाळी वाजवायची आणि त्यानंतर आपल्याला शंभो हर हर महादेव हा जयघोष करायचा आहे. महादेवांच्या शिवलिंगाला आपल्याला पूर्ण प्रदक्षिणाही घालायची नाही आहे. तसेच पूजाही नेहमी बसूनच करायची आहे. बसताना आपला चेहरा जो आहे तो उत्तर दिशेला होईल. अर्थात काय, तर जिथनं जल वाहते, ज्याला जलाधारी म्हणतात, त्या दिशेला आपल्याला तोंड करून बसायचं आहे. कधीही पूजा जी आहे ती उभी राहून करू नये.
तसेच आवर्जून आपल्याला मातीची पंती ही आपल्या घरनं घेऊन जायची आणि मातीच्या पंतीमध्येच आपल्याला दिवा हा लावायचा आहे किंवा तुम्ही कणकेपासून दिवा तयार करून घरनं घेऊन गेले तरीही चालणार आहे. तसेच बेलपत्र अर्पण करताना बेलपानाची जी गुळगुळीत बाजू असते ती आपल्याला शिवलिंगावर ठेवायची आणि त्याचं जे देठ असतं ते आपल्या दिशेला येईल अशा रीतीने आपल्याला बेलपत्र आपल्या मनातली इच्छा बोलून महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तसेच काही कारणास्तव तुम्हाला बेलपत्र नाही मिळालं तर शिवलिंगावर जे वाहिलेलं बेलपत्र असतं ते आपल्याला घ्यायचं आहे, त्यांना पुन्हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते बेलपत्र पुन्हा तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करू शकता. जर तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करत असाल किंवा नाही करत असाल किंवा तुमच्या घरामध्ये फक्त तुम्ही व्रत करत असेल, इतर सदस्य नाही करत असेल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी कांदा, लसूण तसेच तामसी पदार्थाचे म्हणजेच काय मांस, मच्छी, मटण, अंडी, मदिरा याचं सेवन हे अजिबात करायचं नाही. तुम्हाला घरातसुद्धा नाही करायचं, तसेच तुम्हाला घराच्या बाहेर जाऊनसुद्धा या पदार्थांचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार असं केल्याने आपल्याला व्रताचं पूर्ण फळ हे मिळत नाही. ज्यांना शारीरिक त्रास असेल ते लोक वगळता इतर लोकांनी चुकूनही दिवसा झोपू नये. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला आवर्जून ब्रह्मचर्येचं पालन हे करायचं. तसेच या व्रताच्या दिवशी आपल्याला कोणाचंही मन दुखवायचं नाही आहे, कोणाशीही भांडण तंटा होणार नाही ह्याची आवर्जून तुम्हाला काळजीही घ्यायची नाही. तसेच कोणाशी खोटं बोलायचं नाही आहे, कोणाला अपशब्द हे बोलायचे नाही आहेत. तसेच जेव्हा आपण महादेवांच्या शिवलिंगावर जल अर्पण करणार आहेत तेव्हा आपल्याला ते जल जे आहे एक धारेने अर्पण करायचं आणि जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलं आहे की महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. पण महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काही वस्तू आहेत ज्या वर्ज्य आहेत, ज्या महादेवांना चुकूनही आपल्याला अर्पण करायचे नाहीत, जसं की हळद, कुंकू, नारळ, तुळशीपत्र, शंख, केवड्याची फुलं ही पूर्णपणे वर्ज्य आहेत. तसेच महादेवांच्या मंदिरासमोर चुकूनही नारळ हा फोडायचा नसतो. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करून शिवपुराणाचे पठण करतात. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांच्या शिवलिंगावर बेलपत्र हे अर्पण करत असतो, पण सोमवारच्या दिवशी चुकूनही आपल्याला बेलपत्र हे तोडायचं नाही आहे. तर आपल्याला पूजेच्या आदल्या दिवशीच आपल्याला जी पण पूजेकरता साहित्य लागणार आहे, बेलपत्र, त्याचबरोबर धोत्र्याची फळं, धोत्र्याची फुलं ती आणून घरी ठेवून द्यायची आहेत. बेलपत्र कधीही शिळं होत नाही, ते धुवून पुन्हा आपण शिवलिंगावर अर्पण करू शकतो.
तसेच धोत्र्याची फळं, धोत्र्याची फुलं, पांढरी मुकुट फुले, त्याचबरोबर जास्वंद, मोगरा, कमळ, शमी, मोहरीची पिवळी फुलं आणि रुईची फुलंसुद्धा महादेवांच्या शिवलिंगावर आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करावी. तसेच जेव्हा आपण महादेवांची पूजा करणार असेल तेव्हा आवर्जून जर तुम्ही साडी परिधान केली असेल तर डोक्यावर पदर घ्यावा किंवा ओढणी तरी आपल्याला डोक्यावर ठेवून पूजाही करायची आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. तसेच केतकीची फुलं, चाफ्याची फुलं ही चुकून आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची नाहीत, कारण ही फुलं जी आहेत ती शापित आहेत. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे काल सर्पदोषापासून मुक्तता मिळते. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच जर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन जलाभिषेक करणार असतील तर आवर्जून जल तसेच जो लागणारा तांब्या आहे तो आपल्या घरनंच घेऊन जा. महादेवांच्या मंदिरामध्ये असलेलं जे जल आहे ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं नाही आहे. तसेच जर तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर दुधाने किंवा दह्याने अभिषेक करणार असतील तर चुकूनही तुम्हाला तांब्याच्या कळशामधनं अभिषेक हा करायचा नाही. तुम्ही स्टीलच्या भांड्यातनं जे आहे हा अभिषेक जो आहे तो करू शकता. तसेच जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल, सुयेर असेल तर तुम्हाला महाशिवरात्री पूजाही करायची नाही आहे. तुम्ही व्रतकथेचं श्रवण करू शकता. दुसऱ्यांनी श्रवण केलं आणि तुम्ही पठण केलं तर चालणार आहे. तुम्ही व्रत करू शकतात, पण तुम्हाला पूजाही चुकूनही करायची नाही आहे. तसेच गर्भवती स्त्रिया असतील त्यांना जर हे महाशिवरात्रीचं व्रत करायचं असेल तर ते हे व्रत करू शकतात. फक्त त्यांना त्यांच्या बाळाची काळजी घेण्याकरता गरज आहे. म्हणजेच काय, तर त्यांना जो व्रत करणार आहे तो निर्जला व्रत करायचा नाही आहे. ते फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत जे आहे ते करू शकता. तसेच महादेवांच्या शिवलिंगावर जे आपण बेलपत्र अर्पण करणार ते विषम संख्येमध्ये आपल्याला अर्पण करायचं, जसं की 1, 3, 5, 7, 11 अशा पद्धतीने. त्याचबरोबर जे बेलपत्र आपण अर्पण करणार ते कुठेही खंडित नसावं, म्हणजे त्याला 3 किंवा 5 पानंही असणं गरजेचं आहे. काही कारणास्तव जर आपण खंडित झालेलं, फाटलेलं किंवा किडलेलं बेलपत्र महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केलं तर उलट त्याचे आपल्याला दोष हे लागत असतात. श्रावणातले सोमवार किंवा 16 सोमवार किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी जे आहे भगरचं सेवन हे केलं जात नाही. आता बऱ्याच ठिकाणी भगर ही खाल्ली जात नाही कोणत्याही उपवासाच्या दिवशी. आमच्या इथे तर अजिबात भगर जी आहे ही सेवन केली जात नाही. जर तुमच्या इथे भगरचं सेवन केलं जात असेल तर तुम्ही खाऊ शकतात, पण आमच्या इथे ही प्रथा आहे की कोणत्याही म्हणजे महादेवांच्या पूजेमध्ये किंवा महादेवांचं जे व्रत करत असतील त्यामध्ये भगरचं सेवन हे केलं जात नाही. तसेच सोमवारच्या दिवशी त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही महिलांनी केस हे धुवायचे नाही. जर तुम्हाला केस धुवायचेच असतील तर आदल्या दिवशी धुवा.
तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीला 16 शृंगाराच्या वस्तू अर्पण केल्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. ज्या जोडप्याला संतान प्राप्तीची इच्छा असेल त्यांनी एकत्रितपणे महाशिवरात्रीचा उपवास करावा आणि एकत्रितपणे महादेवांची पूजा करावी. असं केल्यामुळे निश्चितच संतान प्राप्तीचं सुख मिळतं. महाशिवरात्रीची पूजा ही नेहमी निशिता कालामध्ये केली जाते, म्हणजेच मध्यरात्री करायची असते किंवा 4 प्रहरामध्ये केली तरीही चालते. आता तुम्हाला 4 प्रहरामध्ये करणं शक्य नसेल तर मध्यरात्री तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि महादेवांच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. पण पूजेदरम्यान चुकूनही आपल्याला कुंकवाचा टिळा हा लावायचा नाही, त्याऐवजी तुम्ही चंदनाचा टिळा हा लावू शकता. तसेच जर तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करत असाल किंवा नाही करत असेल तरीसुद्धा तुम्हाला निरंतर महादेवांच्या मंत्राचा जप हा करायचा आहे. जर पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय किंवा शिवमहापुराणातील बीजमंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा आपल्याला दिवसभर जप हा करायचा आहे. जेवढा जास्त तुम्ही जप करतील तेवढा तुम्हाला त्याचं फळ हे प्राप्त होणार. तर हे काही महाशिवरात्रीचे नियम आहेत जे आवर्जून प्रत्येकाने पाळायचे. जर कळत नकळत आपल्याकडनं चुका झाल्या तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या दोषांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही अज्ञानतेपणे सुद्धा कोणत्याही प्रकारच्या चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम.